नमस्कार शेतकरी बंधूंनो, ही सात जुलैची रोप लागवड आहे. आज जवळपास चौदा दिवस पूर्ण झालेले आहेत. आतापर्यंत ह्या रो रोपाच्या लागवडीला गन्ना मास्टर किटची एक आळवणी झालेली आहे. हुमणीचे एपीएनची एकदा आळवणी केली आणि खताचा एक डोस पूर्ण झालेला आहे. सर्वसाधारण चौदा दिवसामध्ये आपल्याला असं कुठंतरी कुठंतरी म्हणजे तीस ते चाळीस टक्के असे एखाद दुसरा फुटवा दिसायला चालू झालेला आहे. एकंदरीतच <clears throat> खूप चांगल्या पद्धतीनं प्लॉटची डेव्हलपमेंट झालेली आहे. ऊस लागवडीमध्ये ऊस लागवड झाल्यानंतर तुटाळ होणे हा एक कॉमन प्रश्न आहे. म्हणजे खोडकीड असेल किंवा रोपं मरून जाणे हा असेल. आणखी एक कारण आहे की ससा अशी रोपं कातरून टाकतोय. मग आता इथं समोर जे दिसतंय वळीनं जवळपास एक शंभर एक रोपं सशाने कुरतडून टाकलेले आहेत. मग ह्याचा बंदोबस्त करायसाठी एक जुगाड आपण इथे या पद्धतीने केलेला आहे. अशी यु- युरियाची जी गोणी असतात म्हणजे पांढऱ्या रंगाची, ही अशी शेतात अडकून टाकायची, जेणेकरून ती रात्री दिसतील सस्यांना आणि ते सस्य त्या ह्याला घाबरून तुमच्या शेतात येणार नाहीत. असं केल्यापासून इथं आमच्या शेतात तरी ससा यायचा बंद झालाय. आणखी एक जुगाड असा आहे की बाटलीला नट अडकून तो वाजत जरी ठेवला तर म्हणजे कंटिन्युअस वाजत राहतं. त्याचाही व्हिडिओ मी पोस्ट करतो. अशा पद्धतीनं थोडं नियोजन केलं की सशाच्या त्रासापासून आपल्याला चांगल्या पद्धतीनं सुटका मिळू शकते. धन्यवाद.